ढगफुटी सदृश्य पावसामुळे घरांसह शेतीचे मोठे नुकसान. मंत्री गिरीश महाजन यांनी केली जामनेर तालुक्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी. जामनेर तालुक्यात मंगळवारी सोळा सप्टेंबर रोजी मध्यरात्री दोन ते पहाटे पाच वाजेच्या दरम्यान झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे मोठी हानी झाली आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत राज्याचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी तात्काळ जळगाव जिल्ह्याचा दौरा केला. मंगळवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास ते मुंबईहून थेट जामनेरमध्ये दाखल झाले. आपल्या मतदारसंघातील नेरी, वाकडी, शेंदुर्णी आणि तोंडापूर या गटात नुकसानग्रस्त भागाची त्यांनी पाहणी केली. नेरी, वाकडी, शेंदुर्णी तसेच तोंडापूर या गावांमध्ये सर्वाधिक फटका बसला असून अनेक घरांमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. यामुळे स्थानिकांची गैरसोय झाली असून त्यांना सुरक्षित ठिकाणी हलविण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या अतिवृष्टीमुळे शेतीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी शेतांमध्ये पाणी साचल्याने उभी पिके पाण्याखाली गेली आहे. यामुळे आधीच आर्थिक अडचणीत असलेल्या शेतकऱ्यावर दुहेरी संकट कोसळले आहे. पावसाचे पाणी अनेक ठिकाणी गुडघाभर साचल्याने दळणवळणातही मोठा अडथळा निर्माण झाला आहे. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मंत्री महाजन यांनी थेट ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
भाऊ, काय सांगाल तुम्ही? आज नेरीचे अनेक घरांची पाहणी केली, अजून पुढे पाहणी करणार आहात. नेमकी काय परिस्थिती? आपण मुंबईत तातडीने आलात.
आज कॅबिनेट होती, दोन वाजता कॅबिनेट संपली आणि मी लगेच त्या ठिकाणी निघालो. काल रात्री किंवा म्हणजे जवळपास पहाटे दोन ते पाच वाजता ढगफुटीसारखा प्रकार, अतिवृष्टी जामनेर तालुक्यामध्ये झाली, बाजूला पाचोरा तालुक्यात झालेली आहे, मुक्ताईनगरला झालेली आहे, जळगाव तालुक्यात झाली आहे. तीन चार तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस पडला. आणि आता आपण जामनेरला आहोत. माझ्या मतदारसंघामध्ये इथे जामनेरला नेरी, वाकडी, शेंदुर्णी, तोंडापूर या पाच गटांमध्ये मोठी अतिवृष्टी या ठिकाणी झाली. अनेक घरांमध्ये पाणी गेलं, काही दोन तीन पशुधनाचाही त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, बैल पाण्यात बुडून मृत्युमुखी पडलेले आहेत, मेलेले आहेत आणि शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी रहदारी बंद होती, पुलावरून पाणी होतं आणि म्हणून तातडीने मी या ठिकाणी आलो. सकाळपासून सगळ्या प्रशासकीय यंत्रणा जी आहे, जिल्हाधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, तलाठी आहेत, पोलीसवाले आहेत, सगळे इथे आमची एस डी आर एफची टीम या ठिकाणी आलेली आहे आणि सगळ्या प्रकारे मदत करण्याचं काम लोकांना या ठिकाणी चाललेलं आहे. आता पाऊस सध्या सकाळपासून बंद आहे, त्यामुळे परिस्थिती जवळपास नियंत्रणामध्ये आहे. पण पुढे पाचोऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान त्या ठिकाणी झालं आहे. मोठ्या प्रमाणात शेकडोच्या संख्येत पशुधन हे वाहून गेलेलं आहे. गाई, म्हशी, बकऱ्या, कोंबड्या या मृत्युमुखी पडलेल्या आहेत आणि मोठं नुकसान शेतीचंही त्या भागात झालेलं आहे. अनेक गावामध्ये घरामध्ये पूर्ण दोन दोनशे घरामध्ये पाणी सुद्धा त्या ठिकाणी होतं.
आणि त्यामुळे मोठं नुकसान त्या ठिकाणी मी आता इथून पाचोऱ्याला जातोय.
मग काय आता पुढचं अ, प्रशासनाला आपण काय सूचना दिली आहे नेमकं?
प्रशासनाला आम्ही सगळ्या मदतीच्या सूचना दिलेल्या आहेत. तात्काळ मदत, त्याच्या घरात पाणी शिरलं, धान्य ओलं झालं, कपडे ओले झाले, त्यांना सगळं तातडीने जी मदत आहे एनडीआरएफ निकषाप्रमाणे ती आम्ही त्या ठिकाणी देतो आहोत. ज्यांना राहण्याची व्यवस्था करायची आहे कुठे असेल त्यांची सुद्धा राहायची व्यवस्था आम्ही शाळेमध्ये, पब्लिक शेडमध्ये या ठिकाणी केलेली आहे. सर्वतोपरी मदत शासनाच्या वतीने ही या ठिकाणी केली जाते.
हो, एक अ, प्रश्न आहे की कोर्टाने आज जानेवारी महिन्यातच महापालिकेच्या निवडणुकीचं सांगितलं, काय सांग?
ठीक आहे, कोर्टाचा निर्णय डिसेंबर असो, नोव्हेंबर असो, जानेवारी असो, कोर्ट जे सांगेल ते शासन करेल.